हाय फ्रेंड्स, मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती तुम्ही याआधी खाल्लीसुद्धा असाल, पण या प्रकारे बनवून बघा, म्हणजे एकदम मस्त आणि कुरकुरीत बनते. आणि ही रेसिपी आहे ती जेवणाची चवसुद्धा वाढवते. जर तोंडाला चव नसेल किंवा जेवण जात नसेल तर ही जेवणासोबत बनवा, मस्त अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकता. तर मग बघा, आज आपण वांग्याचे काप बनवणार आहोत. ते वांग्याचे काप बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे दोन चमचे बेसन, दोन चमचे ज्वारीचं पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा तिखट. इथं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ आणि मेन महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चाट मसाला एक चमचा. हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे वांगं कापणार आहोत अशी मोठी मोठी वांगी घ्यायची. छोटी घेतली तरीसुद्धा जमतील, पण अशी मोठी वांगी घेतल्याने मोठे मोठे काप पडतात आणि वांग्याचे असे गोलसर असे काप करून घ्यायचे. जास्त पातळ वांग्याला कापायचं नाही, जसं आपण बटाट्याची भजी करताना बटाटा कापतो त्या प्रकारेच हे वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता जे आपण पीठ मिक्स करून घेतलेलं होतं, म्हणजेच पीठ आणि मसाले जे मिक्स करून घेतलेलं होतं कोरडे, त्यामध्ये हे वांग्याचे काप टाकून चांगलं दोन्ही साईडला हे मसाले लावून घ्यायचं. जे पीठ लावले तयार करून ठेवलेलं होतं ते चांगलं दोन्ही साईडला चिटकवून घ्यायचं. यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. तर मग बघा, मी हे सर्व वांग्याचे कापला हे पीठ लावून घेतलेलं आहे. आता तव्यामध्ये तेल टाकायचं आणि गरम झाल्याच्या नंतर तेल त्यामध्ये हे वांग्याचे काप सोडायचे आणि चांगलं आलटीपालटी करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. सारखं सारखं पलटी करत राहायचं नाही, नाहीतर ते जे आपण पीठ लावलेलं आहे ते तेलामध्येच जाईल सगळं मिक्स होऊन तेलामध्ये, त्या वांग्याला वांग्याच्या कापला काही राहणार नाही. तर मग बघा, मस्त असे आपले वांग्याचे काप तयार झालेले आहेत आणि मीडियम गॅसवरच याला तळून घ्यायचं आहे वांग्याचे कापला. तर मग हे जेवताना तोंडी लावण्यासाठी दोन मिनिटामध्ये होणारा हा पदार्थ एकदम मस्त लागतो. तर मग तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे वांग्याचे काप खाण्यापूर्वी तुम्ही त्यावर चाट मसाला किंवा मग काळं मीठसुद्धा टाकलं तरीसुद्धा जमेल. तर मग चला, मस्त असे आपले वांग्याचे काप तयार आहेत. चला तर मग या खायला एक न्यू व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Bye bye.